नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सर्व श्रोते मंडळींना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. भाऊबीज हा दिवाळीतील एक महत्त्वाचा सण आहे, जो भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याला समर्पित आहे. भाऊबीज हा सण भाऊ आणि बहिणीच्या प्रेमळ आणि अतूट नात्याचा उत्सव आहे. त्यानिमित्ताने हृदयस्पर्शी गीत ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. माझा भाऊराया बाई, माझा भाऊराया बाई परदेसाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला. माझा भाऊराया बाई, माझा भाऊराया बाई परदेसाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला. नववर्षाच्या मंगल घडीला, गुढी तोरणे मी बांधिले माडीला. नववर्षाच्या मंगल घडीला, गुढी तोरणे मी बांधिले माडीला. यावा माझा बंधुराया, यावा माझा बंधुराया नामी घडीला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला. माझा भाऊराया बाई, माझा भाऊराया बाई परदेसाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला. नागपंचमीचा सखे सण आला, येईल ग बंधू मला भेटायाला. नागपंचमीचा सखे सण आला, येईल ग बंधू मला भेटायला. गाडी घुंगराची आणि, गाडी घुंगराची आणि मला न्यायला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला. माझा भाऊराया बाई, माझा भाऊराया बाई परदेसाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला. दिवाळी परी हा भाऊ बहिणीचा, रक्षाबंधनाचा सण आनंदाचा. दिवाळी परी हा भाऊ बहिणीचा, रक्षाबंधनाचा सण आनंदाचा. आता धीर मोठा बाई, आता धीर मोठा बाई माझ्या मनाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला. माझा भाऊराया बाई, माझा भाऊराया बाई परदेशाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला. दिवाळी सणाची आगळीच ख्याती, भाऊ बहिणीची गाणी जन गाती. दिवाळी सणाची आगळीच ख्याती, भाऊ बहिणीची गाणी जन गाती. विश्वास आहे माझा, विश्वास आहे माझा माझी या जीवाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला. माझा भाऊराया बाई, माझा भाऊराया बाई परदेसाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला, वाट पाहते मी त्याची दिवाळी सणाला. भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला. आनंद झाला मनाला मनाला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला. आनंद झाला ग मनाला मनाला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला, भाऊ माझा. फार दिसानी भाऊराया आला बहिणीला भेटाया, फार दिसानी भाऊराया आला बहिणीला भेटाया. दूर देशाहुनी धावत धावत भाऊ बीजेचा दिन गाठाया, दूर देशाहुनी धावत धावत भाऊ बीजेचा दिन गाठाया. आला जीवीचा जिव्हाळा जिव्हाळा, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला. आनंद झाला मनाला मनाला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला. बहिणीच्या ह्या आनंदाला वाव मिळेना नुरली जागा, बहिणीच्या ह्या आनंदाला वाव मिळेना नुरली जागा. एका ठाई आज मिळाला जो हृदयाचा एक धागा, एका ठाई आज मिळाला जो हृदयाचा एक धागा. भाऊबीजेच्या सणाला सणाला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला. आनंद झाला मनाला मनाला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला. प्रेमात नित भावावरती चंदनाच्या पाटावरती, प्रेमात नित भावावरती चंदनाच्या पाटावरती, बसवून भाऊ रायासाठी आनंदे ओवाळीती आरती, बसवून भाऊ रायासाठी आनंदे ओवाळीती आरती. आयुष्य मागे देवाला देवाला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला. आनंद झाला मनाला मनाला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला. दरवर्षी मजला भेटाया येत रहावे भाऊराया, दरवर्षी मजला भेटाया येत रहावे भाऊराया. ह्या बहिणीची वेडी माया वेडी आशा पूर्ण कराया, ह्या बहिणीची वेडी माया वेडी आशा पूर्ण कराया. विसरू नको रे बहिणीला बहिणीला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला. आनंद झाला मनाला मनाला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला, भाऊ माझा आला ग भाऊ बीजेला. धन्यवाद.